एका मोठ्या बँकेत एक म्हातारा माणूस आत शिरतो, ज्याचे कपडे खूपच मळकटलेले असतात. त्यांच्या एका हातात काठी असते आणि दुसऱ्या हातात एक लिफाफा. बँकेचा मॅनेजर त्याचा असा अवतार पाहून त्याला धक्के देऊन बाहेर काढतो. त्या म्हाताऱ्या माणसाला हा अपमान सहन होत नाही. मग तो म्हातारा माणूस असं काही करतो की त्या बँक मॅनेजरला घामच फुटतो आणि त्याला नोकरी सोडावी लागते. कोण होता तो माणूस हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. जवळजवळ सकाळचे अकरा वाजले होते तेव्हा एका मोठ्या बँकेत एक वृद्ध व्यक्ती आत शिरला. त्यांनी साधे कपडे परिधान केले होते आणि त्यांच्या हातात जुना लिफाफा होता. तो लिफाफा घेऊन ते बँकेत आत शिरले. पण ज्या क्षणी ते वृद्ध व्यक्ती बँकेत आत शिरले तेव्हा तिथे जितकेही ग्राहक आणि बँकेचे कर्मचारी होते ते सर्व त्यांच्याकडे विचित्र नजरेने पाहू लागले. त्या वृद्ध व्यक्तीचे नाव प्रमोद देसाई होते. प्रमोद देसाई यांच्या एका हातात काठी होती आणि दुसऱ्या हातात त्यांनी जुना लिफाफा पकडला होता. ते हळूहळू काउंटरकडे जाऊ लागले, जो काउंटर ग्राहकांसाठी होता आणि ग्राहकांना मदत करण्यासाठी होता. एक महिला तिथे बसली होती. त्या महिलेचे नाव मंजिरी होते. आता प्रमोद देसाई हळूहळू चालत जाऊन त्या काउंटरकडे पोहोचले, जिथे मंजिरी ग्राहकांना मदत करण्यासाठी बसली होती. परंतु त्या बँकेत जितकेही लोक आणि कर्मचारी होते ते सर्व प्रमोद देसाई यांच्याकडे विचित्रच पाहत होते. प्रमोद देसाई मंजिरीकडे गेले आणि तिला मोठ्या विनम्रतेने म्हणाले, मॅडम, माझ्या खात्याला काय झाले आहे? ते योग्य रीतीने चालत नाही. असे म्हणून प्रमोद देसाई यांनी तो लिफाफा मंजिरीकडे सरकवला. पण मंजिरी प्रमोद देसाई यांचे कपडे पाहून त्यांच्यावर टीका करू लागली आणि तोंड वाकडे करून म्हणाली, बाबा, तुम्ही चुकीच्या बँकेत तर नाही ना आलात? मला वाटतं तुमचं खातं या बँकेत नसेल. इथे फक्त श्रीमंत लोकांचीच खाती आहेत आणि तुम्ही. पण तेवढ्यात प्रमोद देसाई यांनी मोठ्या सहजतेने म्हटले, मुली, एकदा तू व्यवस्थित बघून घे. माझं खातं याच बँकेत आहे.
त्यानंतर मंजिरी लिफाफा घेऊन म्हणाली, बाबा, याला थोडा वेळ लागेल आणि तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल. असे म्हणून मंजिरी आणि बँकेत असलेल्या इतर लोकांनी जे प्रमोद देसाई यांच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते त्यांनी त्यांची कामं करायला सुरुवात केली आणि प्रमोद देसाई तिथेच उभे राहिले. थोडा वेळ ते उभे राहिले. जवळजवळ पंधरा वीस मिनिटानंतर ते पुन्हा मंजिरीला म्हणाले, मुली, जर तू व्यस्त असशील तर तू मॅनेजरला फोन कर. खरं तर मला त्यांच्याशी सुद्धा काही काम आहे, म्हणून मी त्यांच्याशीच बोलून घेतो. प्रमोद देसाई यांचे बोलणे ऐकून मंजिरी नाराज झाली आणि इच्छा नसूनही तिने फोन उचलला आणि मॅनेजरच्या केबिनचा नंबर डायल केला. तिने फोन केल्यानंतर मॅनेजरला सांगितले, एक वृद्ध व्यक्ती तुम्हाला भेटू इच्छित आहे आणि तुम्ही सांगाल तर मी त्यांना तिथे केबिनमध्ये पाठवते. मॅनेजरची केबिन काचेची होती. तिथूनच तो प्रमोद देसाई यांच्याकडे पाहू लागला. त्याला ते खूपच साधे वाटले, कारण प्रमोद देसाई यांचा पोशाख खूपच साधा होता. त्या मॅनेजरला ते एक भिकारीच वाटले. त्यामुळे तो मॅनेजर रागाने मंजिरीला फोनवरच म्हणाला, कोण आहे हा भिकारी? असला माणूस आपल्या बँकेचा ग्राहक असूच शकत नाही. असाच रोडवरून तोंड उचलून आपल्या बँकेत शिरला असेल. तेव्हा ती मंजिरी म्हणते, हो सर, मलाही तेच वाटते, पण मी त्यांना काहीच बोलू शकत नाही किंवा त्यांना हकलवून सुद्धा देऊ शकत नाही. पण त्यांना तुम्हाला भेटायचे आहे. पाठवू का त्यांना आतमध्ये? मंजिरीचे बोलणे ऐकून तो मॅनेजर लगेच म्हणतो, अशा भिकारी लोकांसाठी माझ्याकडे वेळ नाही. तू असे कर, त्यांना बसवून ठेव आणि बसवून बसवून शेवटी कंटाळून थोड्या वेळाने ते तिथून निघून जातील. असे बोलून मंजिरीला बँक मॅनेजरकडून आदेश मिळाला आणि मंजिरी प्रमोद देसाई यांना वेटिंग एरियामध्ये बसवते आणि त्यांना म्हणते, बाबा, आपण तिथे बसा, थोड्या वेळात मॅनेजर साहेब फ्री होतील आणि त्यानंतर ते तुम्हाला भेटतील. प्रमोद देसाई तिथून चालत चालत वेटिंग एरियाकडे जातात आणि तिथे एका कोपऱ्यात ठेवलेल्या खुर्चीवर बसतात. सर्वजण अजूनही प्रमोद देसाई यांच्याकडे पाहत होते, कारण तिथे जे ग्राहक यायचे ते सर्व सूट बूटमध्येच यायचे, म्हणजे सगळे ग्राहक स्टँडर्डच असायचे. पण प्रमोद देसाई यांनी साधारण कपडे परिधान केले होते आणि त्यांच्याकडे पाहून असे वाटत नव्हते की त्यांचे या बँकेत खाते असेल, कारण या बँकेत बरेच श्रीमंत लोकांची खाती असायची.
आणि प्रमोद देसाई यांचे खाते असण्याचा प्रश्नच उद्भवत नव्हता. यामुळे प्रमोद देसाई आकर्षणाचे केंद्र बनले होते आणि सर्वजण त्यांच्याकडे टक लावून पाहत होते आणि त्यांच्याविषयी नाना प्रकारच्या गोष्टी बोलत होते. हे शब्द प्रमोद देसाई यांनाही ऐकू येत होते, पण ते या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत होते आणि त्यांचा नंबर येण्याची वाट पाहत होते. त्यांचा विचार डोक्यात चालूच असतो की थोड्या वेळात मॅनेजर येईल आणि मी त्यांच्याशी बोलेन. या बँकेत आणखी एक व्यक्ती होती जी छोट्या पदावर काम करत होती. त्याचं नाव सचिन होतं. सचिन अगोदर बाहेर गेला होता आणि जसा तो बँकेत शिरला तसा तो पाहतो की एक वृद्ध व्यक्ती वेटिंग एरियामध्ये बसली आहे आणि सर्वजण त्याच्याकडेच विचित्र नजरेने पाहत आहेत आणि त्याच्याविषयी नाना प्रकारच्या गोष्टी बोलत आहेत. कोणी त्याला भिकारी म्हणत होते तर कोणी म्हणत होते की या बँकेत त्यांचं खातं असू शकत नाही आणि हा इथे कसा आला, अशा भिकारी लोकांना इथे का बसवलंय, अशा प्रकारच्या गोष्टी त्याच्याविषयी चालू होत्या आणि हे सर्व शब्द सचिन ऐकत असतो. त्यानंतर सचिन सरळ प्रमोद देसाई यांच्याकडे जातो आणि तिथे जाऊन आदराने त्यांना विचारतो, बाबा तुम्ही इथे का आलात आणि तुम्हाला काय काम आहे? कारण सचिनला याचं खूप वाईट वाटत होतं. तो वृद्ध व्यक्तीची स्थिती पाहून थोडासा अस्वस्थ होतो आणि म्हणूनच तो त्यांना विचारण्यासाठी गेला होता. तो वृद्ध व्यक्ती सचिनला सांगतो की मला मॅनेजरला भेटायचं आहे आणि त्यांच्याकडे मला काही काम आहे. हे ऐकून सचिन त्यांना म्हणतो, ठीक आहे बाबा, तुम्ही थोडा वेळ इथे वाट पहा, मी आत जाऊन मॅनेजरशी बोलून येतो. त्यानंतर सचिन मॅनेजरच्या केबिनमध्ये जातो आणि मॅनेजरला त्या वृद्ध व्यक्तीबद्दल सांगतो. पण मॅनेजरला आधीच त्या वृद्ध व्यक्तीबद्दल माहिती होती. त्यामुळे तो मॅनेजर सचिनला म्हणतो, मला माहीत आहे, मीच त्याला तिथे बसवले. तो तिथे बसेल आणि खूप वेळ बसल्यानंतर कंटाळून तो तिथून निघून जाईल. सचिन काही बोलणार तेवढ्यात मॅनेजर सचिनला काहीतरी दुसरे काम सांगतो आणि म्हणतो, तू याकडे लक्ष देऊ नकोस, तुला जे काम सांगितलं आहे तेच कर. मॅनेजरची ऑर्डर ऐकल्यानंतर सचिन काहीच बोलू शकत नाही.
नाईलाजाने तो त्याच्या दुसऱ्या कामाला लागतो. आणि इकडे हळूहळू त्या वृद्ध व्यक्तीला तिथे बसवल्यापासून जवळपास एक तास होतो. पण त्यानंतर त्याला ते सहन होत नाही. तो उठतो आणि मॅनेजरच्या केबिनकडे जाऊ लागतो. आता जसा तो मॅनेजरच्या केबिनकडे जाऊ लागतो तसा मॅनेजर पाहतो की तो वृद्ध व्यक्ती त्याच्याकडे येत आहे. तो लगेच आपल्या केबिनमधून बाहेर पडतो आणि त्या वृद्ध व्यक्तीसमोर उभा राहतो आणि मोठ्या आवाजात विचारतो, बोला बाबा, सांगा तुम्हाला काय काम आहे? तेव्हा प्रमोद देसाई आपला लिफाफा पुढे करतात आणि म्हणतात, बेटा हे बघ, माझ्या बँक खात्याची तपशील यात आहे आणि माझ्या बँक खात्यातून कोणताही व्यवहार होत नाहीये. तू बघून सांग की यात काय अडचण आहे. आता हे ऐकून मॅनेजर थोडा विचार करतो आणि विचार करून म्हणतो, बाबा, जेव्हा बँक खात्यात पैसे नसतात तेव्हा असेच होते. माझ्या मते तुम्ही आपल्या खात्यात पैसे जमा केले नसावेत आणि म्हणूनच तुमच्या खात्यातील व्यवहार थांबला गेला आहे. त्यानंतर प्रमोद देसाई अत्यंत विनम्रपणे मॅनेजरला म्हणतात, बेटा, पहिल्यांदा तू एकदा माझ्या खात्याची तपासणी कर आणि मगच मला हे सांग. असे करणे तुझ्यासाठी चांगलेच होईल. असं न पाहताच तू कसं सांगू शकतोस की माझ्या खात्यात पैसे नाही आहेत? प्रमोद देसाई यांचे बोलणे ऐकून मॅनेजर मोठमोठ्याने हसतो आणि हसत हसत म्हणतो, बाबा, हा खूप वर्षांचा मला अनुभव आहे आणि खूप वर्षांपासून मी हेच करत आलो आहे. तुमच्यासारख्या लोकांचे चेहरे पाहून मी सांगू शकतो की कोणता व्यक्ती कसा आहे, त्याने आपल्या खात्यात किती पैसे जमा केले असतील. तुमच्या खात्यात मला काहीही दिसत नाही आणि मला वाटते की तुम्ही आता इथून जा. इथले सर्व ग्राहक तुमच्याकडे बघत आहेत आणि बँकेच्या आत एक वेगळंच वातावरण निर्माण होत आहे, त्यामुळे गेट आउट. प्रमोद देसाई यांना त्या मॅनेजरचे बोलणे खूपच मनाला लागले. त्यांचा खूप मोठा अपमान झाला होता. प्रमोद देसाई तो लिफाफा त्याच्या हातावर ठेवतात आणि म्हणतात, ठीक आहे बेटा, मी जातो, पण तू या लिफाफ्यात लिहिलेल्या तपशिलांकडे एकदा नक्की बघ. असे म्हणून प्रमोद देसाई तिथून जाऊ लागतात आणि जाताना जसे ते बँकेच्या दरवाजावर पोहोचतात तसेच ते लगेच मागे वळून पाहतात आणि म्हणतात, बेटा, तू जे काही माझ्यासोबत वागला आहेस ना त्याच्यामुळे तुला फार वाईट परिणाम भोगावे लागतील. असे म्हणून प्रमोद देसाई बँकेच्या मुख्य दरवाजातून बाहेर पडतात आणि तिथून निघून जातात.
त्यानंतर जेव्हा मॅनेजरला हे ऐकू येते की तुला वाईट परिणाम भोगावे लागतील, तेव्हा तो थोडा घाबरतो. पण नंतर तो लगेच विचार करतो की म्हातारपण आहे म्हटल्यावर काहीही बरळत असेल, आपल्याला काय अडचण असेल आणि असे काय वाईट परिणाम भोगावे लागतील. गेला तो म्हातारा, बरेच झाले, असा विचार करून मॅनेजर आपल्या कामाकडे वळतो. इकडे टेबलवर तो लिफाफा पडलेला होता, ज्यामध्ये वृद्ध व्यक्तीच्या बँक खात्याची तपशील होती. त्यानंतर सचिन तो लिफाफा उचलतो आणि आपल्या कॉम्प्युटर सर्व्हरमध्ये लॉग इन करून त्या लिफाफ्यात दिलेल्या माहितीनुसार शोधू लागतो. शोधल्यानंतर जेव्हा जुने रेकॉर्ड तपासले जाते तेव्हा त्याला कळते की जी वृद्ध व्यक्ती इथे आली होती ती व्यक्ती या बँकेची एक प्रकारे मालकच आहे, कारण या बँकेचे शेअर्स त्यांच्याकडे आहेत. हे पाहून सचिन खूपच आश्चर्यचकित होतो आणि त्या तपशिलाचा अधिक चांगल्या प्रकारे अभ्यास करू लागतो. तपशील वाचल्यानंतर त्याला पूर्णपणे खात्री पटते की ती व्यक्ती खरोखरच त्या बँकेची मालक आहे. यानंतर सचिन त्या अहवालाची प्रत काढतो आणि ती प्रत घेऊन बँक मॅनेजरकडे जाऊ लागतो. बँक मॅनेजर त्याच्या केबिनमध्ये एक श्रीमंत ग्राहकाशी फोनवर बोलत होता आणि त्यांना विविध योजनांबद्दल माहिती देत होता. सचिन दरवाजा वाजवतो आणि मॅनेजरच्या केबिनमध्ये प्रवेश करतो. बँक मॅनेजर त्याला इशारा करतात आणि इशाऱ्यानेच विचारतात, तू इथे कशासाठी आला आहेस? सचिन हळूच सांगतो, हा एक अहवाल आहे त्या वृद्ध व्यक्तीचा जी इथे आली होती आणि तुम्ही तिला असेच हाकलवून दिले. तुम्ही एकदा याच्यावर नजर टाकली तर बरे होईल. असे म्हणून सचिन तो अहवाल मॅनेजर साहेबांच्या टेबलवर ठेवतो. पण तेवढ्यात मॅनेजर साहेब त्यांच्या क्लायंटकडून एक्सक्यूज घेतात आणि म्हणतात, हे बघ सचिन, तू हे काय घेऊन बसला आहेस? तुला दुसरे काम नाही का? आपल्याकडे अशा सामान्य लोकांसाठी वेळ नाही आणि भिकाऱ्यांसाठी तर नाहीच नाही. मॅनेजरचे बोलणे ऐकून सचिन आदरपूर्वक म्हणतो, तुम्ही हा अहवाल एकदा पाहिला तर खूप चांगले होईल सर. पण मॅनेजर तो अहवाल घेऊन फेकून देतो आणि म्हणतो, एकदा सांगितलेलं कळत नाही का? मला हे पाहायचे नाही आणि मला अशा ग्राहकांमध्ये काहीच रस नाही. असे म्हणून तो मॅनेजर फोनवर बोलण्यात पुन्हा व्यस्त होतो आणि सचिन तो अहवाल उचलतो आणि आपल्या कामाला लागतो.
आता बँकेतील वातावरण शांत झाले होते. सर्वजण आपापल्या कामात मग्न होते आणि हळूहळू संध्याकाळ झाली. दुसऱ्या दिवशी त्याच वेळी ज्यावेळी प्रमोद देसाई बँकेत आले होते त्यावेळी ते पुन्हा येतात, पण आज त्यांच्याबरोबर एक सूटबूट घातलेला व्यक्ती होता, जो त्यांचा असिस्टंट होता. त्याच्या हातात एक ब्रीफकेस होती आणि स्वतःसुद्धा सूट बुटातच होते. आत येताच ते सर्वांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतात आणि मॅनेजरला आपल्याकडे येण्याचा इशारा करतात. मॅनेजर घाबरून त्यांच्या केबिनमधून बाहेर येतो आणि प्रमोद देसाई यांच्यासमोर उभा राहतो. प्रमोद देसाई मॅनेजरला म्हणतात, मॅनेजर साहेब, मी तुला सांगितले होते ना की ही गोष्ट तुला खूप महागात पडेल. तू काल माझ्याबरोबर जे जे काही वागलास ते सहन करण्यापलीकडचे होते. आता तू तुझी शिक्षा भोगण्यासाठी तयार राहा. प्रमोद देसाई यांचे बोलणे ऐकून मॅनेजर थोडा घाबरतो आणि बोलतो, मला शिक्षा देणारे तुम्ही कोण आहात? तुम्ही मला काय शिक्षा देऊ शकतात? तुम्ही माझ्याबरोबर काहीच करू शकत नाही, कारण तुम्ही या बँकेचे मालक नाहीत. मॅनेजरचे बोलणे ऐकून प्रमोद देसाई हसतात आणि म्हणतात, तुला मॅनेजर पदावरून हटवले जात आहे आणि तुझ्या जागी या बँकेत काम करणाऱ्या सचिनला मॅनेजर म्हणून नियुक्त केले जात आहे. तुला आता फील्डचे काम पाहावे लागेल. हे ऐकून मॅनेजर आश्चर्यचकित होतो आणि घाबरतो आणि प्रमोद देसाई यांना म्हणतो, अहो पण तुम्ही कोण आहात मला या पदावरून हटवणारे? आत्ताच्या आत्ता या बँकेतून चालते व्हा. तेव्हा प्रमोद देसाई म्हणतात, मी या बँकेचा मालक आहे असे समज, कारण या बँकेचे साठ टक्के शेअर्स माझ्याकडे आहेत, शेअर व्हॅल्यू माझ्याकडे आहे. त्यामुळे मला वाटल्यास या बँकेतून मी तुला काढू शकतो आणि तुझ्या जागी दुसऱ्या कोणालाही नेमू शकतो. हे ऐकून बँकेतील सर्व कर्मचारी आणि जे काही ग्राहक काल या बँकेत आले होते आणि आजही आले होते ते सर्व एकदम चकित होऊन उभे राहतात आणि प्रमोद देसाई यांच्याकडे टक लावून पाहू लागतात. त्यानंतर जो प्रमोद देसाई यांचा असिस्टंट होता तो आपली सुटकेस उघडतो आणि त्यातून एक कागद काढतो, जो सचिनच्या पदोन्नतीचा म्हणजे बढतीचा कागद होता. त्याला बँक मॅनेजर बनवण्यात आले होते. त्यानंतर तो असिस्टंट दुसरे पत्र काढतो आणि ते बँक मॅनेजरला देतो आणि सांगतो, जर तुला फील्डमध्ये ड्युटी करायची असेल तर तू करू शकतोस, पण मॅनेजर बनून तू या बँकेत राहू शकत नाही. हे ऐकून मॅनेजरला घाम फुटू लागतो आणि तो आपल्या कालच्या चुकीसाठी वृद्ध व्यक्तीची माफी मागू लागतो.
पण तेवढ्यात प्रमोद देसाई त्याला म्हणतात, माफी कशासाठी मागतो आहेस आणि मी तुला का माफ करू? काल तू माझ्यासोबत जे काही वागला ते आमच्या बँकेच्या पॉलिसी विरुद्ध आहे. तू कधी या बँकेची पॉलिसी वाचली आहेस का? इथे गरीब आणि श्रीमंत यात काही फरक केला जाणार नाही आणि सर्वांना एक समानच धरले जाईल. आणि तू या विरुद्ध वागला आहेस, त्यामुळे शिक्षा तर तुला होणारच. खरं तर या बँकेची स्थापना प्रमोद देसाई यांनीच केली होती आणि त्यांनी आधीच जाहीर केले होते की या बँकेमध्ये कोणालाही गरीब समजले जाणार नाही आणि नाही कोणालाही जास्त श्रीमंत समजले जाईल. सर्वांसोबत समान वागणूक केली जाईल आणि जर बँकेचा कोणताही स्टाफ असे करत असेल तर त्याच्या विरुद्ध कठोर कारवाई केली जाईल. म्हणून प्रमोद देसाई म्हणतात, अरे मी तर तुझ्यावर दया करून तुला याच बँकेत काम करू देत आहे, नाहीतर मी तुला इथून लगेच काढू शकतो. काल तू माझ्यासोबत जे केले आहे ते कोणाच्याही सोबत होऊ नये. या बँकेमध्ये काम करणारा सचिन, ज्याच्या हातात काहीही नव्हते, पण तरीही त्याने माझ्याकडे येऊन विचारले आणि माझ्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न केला. म्हणून या पदाचा तो खरा हकदार आहे, जेणेकरून तो ग्राहकांना चांगल्या प्रकारे समजू शकेल आणि तुझ्यासारखं त्यांच्या कपड्यांवरून आणि त्यांच्या राहणीमानावरून काहीही चुकीचा निर्णय देणार नाही. असे म्हणून प्रमोद देसाई आता मंजिरीला बोलवतात आणि तिलाही या गोष्टीबद्दल फटकार लावतात आणि म्हणतात, मी ही पहिली चूक समजून तुला माफ करतो, पण इथून पुढे बँकेमध्ये कोणीही व्यक्ती आली तर त्याच्या कपड्यांवरून आणि राहणीमानावरून त्याच्याशी चुकीचे वागू नये. जर या गोष्टीकडे व्यवस्थित पाहिले गेले असते तर तू माझ्याशी आधीच योग्य रीतीने वागली असतीस आणि मला या मॅनेजरकडे जाण्याची गरजच पडली नसती आणि मला अपमान सहन करावा लागला नसता. प्रमोद देसाई यांचे बोलणे ऐकून मंजिरी हात जोडू लागते आणि त्यांची माफी मागू लागते. म्हणते, बाबा ना नाही सर, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. इथून पुढे तुम्हाला असे काहीही बघावे लागणार नाही, मी तुम्हाला वचन देते. यानंतर प्रमोद देसाई त्या व्यक्तीसोबत तिथून निघून जातात आणि सर्वांना सांगून जातात, सचिनकडून तुम्हाला खूप खूप काही शिकायला मिळेल, जितके शक्य असेल तितके त्याच्याकडून शिका, तुमच्यासाठी चांगलेच होईल. आता मी इथे नियमितपणे कोणाला तरी पाठवत राहीन जे तुमच्या या वर्तनाबद्दल मला अचूक माहिती देतील. असे बोलून प्रमोद देसाई तिथून निघून जातात.
बँकेचा संपूर्ण कर्मचारी वर्ग या बाबतीत चर्चा करू लागतो आणि विचार करतो की आता मात्र इथून पुढे चांगल्या प्रकारे काम करावे लागेल. कदाचित पुढच्या वेळी त्यांचा नंबर येऊ शकतो, कारण माहिती नाही पुन्हा प्रमोद देसाई कोणत्याही रूपात येऊ शकतात आणि आपली परीक्षा घेऊ शकतात. या विचाराने संपूर्ण बँक सुधारते आणि सर्व कर्मचारी बँकेत चांगल्या प्रकारे काम करू लागतात. प्रमोद देसाई यांचे हे कार्य सर्वत्र पसरते आणि सर्वजण त्या बँकेची स्तुती करू लागतात. म्हणतात की मालक असावा तर असा, नाहीतर दुसऱ्या बँकेच्या मालकांना यामध्ये काहीच रस नसतो. पण प्रमोद देसाई यांनी मालक म्हणून आपले कर्तव्य पूर्ण केले आहे आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांना एक चांगला धडा शिकवला आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला प्रमोद देसाई यांच्याबद्दल काय वाटते? त्यांनी मॅनेजरसोबत बरोबर केलं की चूक? सचिनबद्दल तुमचे काय मत आहे? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये मला लिहून पाठवा.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.